नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना व दिव्यांग व्यक्तीच्या मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा व सत्कार कार्यक्रम संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथील प्रहार दिव्यांग क्रांती संघटना शाखा रेंदाळ व माननीय आमदार सतेज उर्फ बंटी पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांग विद्यार्थ्यांना व दिव्यांग व्यक्तीच्या मुलांना शैक्षणिक साहित्य वाटपाचा कार्यक्रम लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील व युवक काँग्रेस अध्यक्ष प्रणित मधाळे यांच्या हस्ते कॉम्रेड के एल मलाबादे सभागृहामध्ये संपन्न झाला. सरपंच सुप्रिया पाटील यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाल्या की दिव्यांगांना ग्रामपंचायतकडून नेहमी सहकार्य राहील व पोलीस पाटील सचिन पुजारी म्हणाले की ग्रामपंचायतीकडून दिव्यांगांचा लाभ ज्या त्यावेळी देण्यात यावा. तसेच यावेळी मान्यवरांच्या हस्ते विस्तार अधिकारी अनिल घोडेस्वार, वरिष्ठ लेखा अधिकारी कुमार तांबे, शंभर टक्के दिव्यांग कुस्तीपटू पृथ्वीराज सूर्यवंशी, संगणक अभियंता अपर्णा पद्मश्री अशोक महाजन व यापदी निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. प्रमुख उपस्थिती लोकनियुक्त सरपंच सुप्रिया पाटील, प्रहार अपंग क्रांती संघटना जिल्हा उपाध्यक्ष उत्तर विभाग सुनील पाटील, इचलकरंजी शहर अध्यक्ष अनिल विजयनगरे, उपशहर प्रमुख शिवसेना अरुण गायकवाड, अध्यक्ष युवक काँग्रेस प्रणित मधाळे, पोलीस पाटील सचिन पुजारी, सचिन काका सूर्यवंशी. यावेळी अध्यक्ष जमीर मानकापुरे, उपाध्यक्ष निलेश कुंभार, महिला अध्यक्षा भारती नेजे, उपाध्यक्षा दिलशाद मुजावर तसेच प्रचंड प्रचंड संख्येने नागरिक उपस्थित होते. प्रास्ताविक सुभाष कांबळे यांनी तर सूत्रसंचालन महेश माळी यांनी केले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.